आपण पाहत आहात E D T V. बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
संगीत क्षेत्र हे प्रत्येकाच्या आवडीचं असतं. मग ते संगीताचे वेगवेगळे प्रकार असतील, पण असाच एक प्रकार आहे जो तामिळनाडूमधला प्रसिद्ध आहे, मात्र महाराष्ट्रामध्ये देखील त्यानं भुरळ घातलेली आहे. नव्हे तर त्याचे क्लासेस देखील चालतात. गेल्या तेवीस वर्षापासून जालन्यामध्ये अर्चना वासडीकर हे पूर्वाश्रमीचं नाव, पण आता जे नाव आहे ते अर्चना सागरोळकर अशा नावानं ते तेवीस वर्षांपासून क्लासेस चालवतात. याच तेवीस वर्षाच्या साधनेचं एक फळ त्यांना नुकतंच मिळालेलं आहे. कोणतं फळ आहे आणि कशाबद्दल मिळालेलं आहे ते आपण जाणून घेऊयात. तीस डिसेंबरला तामिळनाडूमध्ये कुठला तरी पुरस्कार, काहीतरी सत्कार झाल्याचा आम्हाला कळतं. काय आहे?
तमिळनाडूमध्ये चेन्नई येथे हृदय लिलेश्वर नावाचं एक मंदिर आहे.
बरं.
जे मंदिर अ, महादेव आणि अ, विष्णू यांचं मिळून मंदिर आहे. असे पूर्ण भारतात फार कमी मंदिर आहेत.
ओके.
तिथे मार्गशीर्ष महिन्यामध्ये सात दिवसीय दरवर्षी उत्सव होत असतो.
बरं.
मार्गजी उत्सव म्हणतात तिथे त्याला.
मार्गजी उत्सव
मार्गजी उत्सव. हं. तर तिथे ते विविध गुरूंना बोलवतात आणि त्यांचा सन्मान म्हणा किंवा त्यांच्या कार्याची पावती त्यांना तिथे सन्मानाने तिथे दिली जाते. तिथे आम्ही एकतीस तारखेला गेलो होतो.
नेमका काय असतो उत्सव? जो तुम्ही आता नाव म्हणलात त्या उत्सवात काय असतं, कसं असतं त्या उत्सवाचं स्वरूप आणि कुठले कुठले नाव लोक येतात, कुठले कुठले संगीतकार येतात?
अ, ते जे आहे मूळचं तामिळनाडूतलंच भरतनाट्यम जरी असलं तरी त्याचा प्रचार प्रसार हा आता सगळीकडेच होतोय.
बरं.
अ, परंतु ह्या उत्सवामध्ये तमिळनाडूतील अनेक लोक होते. अ, काही जण तेलंगणातून पण आले होते आणि महाराष्ट्रातून आमचा समूह होता.
हम्म. तुमचाच नंबर महाराष्ट्रातून एकमेव लागला होता.
हो.
हा कसं काय एवढा, म्हणजे ही लिंक कशी लागली, काय सांगता येईल?
ॲक्च्युअल काय आहे की मी अं, सध्या म्हणजे माझं जसं बेसिक शिक्षण तर झालेलंच आहे, पण पुढचं शिक्षण सुद्धा घेतलं.
किती झालं बेसिक शिक्षण, म्हणजे संगीत क्षेत्रातलं तुमचं काय शिक्षण झालंय?
अ, माझं वेगवेगळ्या विषयांमध्ये झालेले आहेत. एम ए झालेलं आहे माझं आणि सध्या मी डॉक्टर स्वातीताई दैठणकर ह्या ज्या जगप्रसिद्ध नृत्यगुरू आहेत त्यांच्याकडे शिकते आहे भरतनाट्यम.
बर. हो. हम्म.
आणि त्याचबरोबर केरळमध्ये कार्तिका हरिकृष्णन नावाच्या आहेत गुरु, ज्या की नटुअंगम शिकवतात.
बर.
तर ते नटुअंग नटुअंगम त्यांच्याकडे मी शिकते. आणि माझ्या आपण असं म्हणू शकतो की क्लासमेट आहेत तिथल्या डॉक्टर सौंदरवल्ली गिरीधरन म्हणून.
बर.
तर त्यांनी माझी माझ्यातली कलागुण ओळखून म्हणा किंवा काय मला तिथे त्या मार्गजी उत्सवामध्ये आमंत्रित केलं आणि म्हणे शक्य असेल तर विद्यार्थ्यांना पण, तुमच्या स्टुडंट्सना पण तुम्ही घेऊन या.
बोलवलं. वा.
तर मला ही पहिल्यापासूनच हौस आहे की जे मला मिळतं त्याच्यापेक्षा जास्त पटीने मी माझ्या विद्यार्थ्यांना द्यावं.
हम्म. दिलं पाहिजे. मग तिथं गेल्यानंतर कसा अनुभव आला, किंवा आता हे जे तुमचं संगीत क्षेत्र आहे याचं बाळकडू तुम्हाला कसं मिळालं?
संगीत क्षेत्रातलं बाळकडू जर म्हणताल तर अ, मी अगदी दहा अकरा वर्षाची होईपर्यंत कुणाला कधी वाटलंही नव्हतं की मला नृत्य आवडत असेल किंवा मी करू शकेल म्हणून.
बर.
पण मला जन्मतःच म्हणा किंवा काय खूप आवड होती. अ, लहानपणी वडिलांनी अ, आपण म्हणतो ना टेप रेकॉर्डर होते आपल्या लहानपणी.
हो हो, त्यावेळेस टेप असायचं, कॅसेट असायचं त्यावेळेस ना.
हां, कॅसेट असायच्या.
हा.
तसं मला घेऊन दिलं होतं आणि त्या काळात अ, हिम्मतवाला नावाचा अ, चित्रपट एक होता.
<laughs>
<chuckles> तर श्रीदेवीचं बघून ते नृत्य सादरीकरण करायचं आणि आवड काय की सगळ्या मित्र-मैत्रिणींना समोर बसवायचं, पडदा टाकायचा आणि मग पडद्यामागून येऊन ते नृत्य करायचं.
बर बर. हम्म. ते जितेंद्र आणि श्रीदेवीचं गाणं होतं.
श्रीदेवीचं गाणं होतं "नैनो में सपना."
हा हा.
<chuckles> तिथपासून आवड लागली आणि हळू-हळू आईलाही लक्षात आलं. मग अ, इथे जालन्यामध्ये तेव्हा अ, महाजन म्हणून होत्या, सौ निशा महाजन.
हो. बर.
अ, त्यांच्याकडे माझ्या भरतनाट्यमच्या शिक्षणाला सुरुवात झाली आणि अ, म्हणजे एक माझी दुसरी आईच असं समजा तुम्ही, गुरु तर आहेतच त्या माझ्या. पण अतिशय काळजीपूर्वक त्यांनी मला म्हणजे सर्व शिक्षण दिलं तेव्हा.
म्हणजे नैनो में सपना पाहत पाहत तुमचं हे संगीताचं क्षेत्र आणि ते स्वप्न तुम्ही पाहिलं आणि आज ते साकार करत आहात.
हां. हो, हो. बरोबर, बरोबर.
ते तुमच्या हातात काहीतरी वाद्य आहे, काय म्हणतात त्याला?
हां. याला नटुअंगम असं म्हणतात. याला अ, नटुअंगम.
काय मला परत एकदा? नटुअंगम.
हां.
बर बर.
अ, भरतनाट्यममध्ये जो ताल दिला जातो, अ, सहसा तो गुरुमार्फतच दिला जातो.
हो.
पण आजकाल म्हणजे इतर सुद्धा अ, कोणी त्याला साथ करू शकतं. पण अ, गुरु नटंगमवर वर ताल देतो आणि त्यानुसार अ, शिष्याचा पदन्यास हा चालत असतो.
हम्म हम्म. आपण शिष्यांचा पदन्यास तर आपण नंतर पाहणारच आहोत, पण एक ताल कसा देता येईल का, वाजवता येईल आता तुम्हाला, ते वाजू शकता?
हां. हो, हो. एक अ, जेव्हा आम्ही चेन्नईमध्ये एक सादरीकरण केलं होतं अ, कृष्णलीलेचं.
हम्म. बर.
तर अ, त्यामध्ये एक अ, पद आम्ही घेतलेलं, एक थोडक्यात ते वाजवून दाखवते तुम्हाला.
हो.
धीं तक धीं तक धीं तक धा, धीं तक धीं तक धीं, धीं तक धीं तक धीं तक धा, धीं तक धीं तक धीं.
म्हणजे ह्याच्यातून जे स्वर निघतात त्याचे वेगवेगळे अर्थ होतात का मग? म्हणजे जेणेकरून मुली जे कोणी नृत्य करत असेल त्याचे ते थिरकायचे जो आहे तो ह्याच्यातून तालसूर निघतो का काही?
हां. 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 हो, हो. म्हणजे ह्याचा जो ताल असतो, त्यानुसारच अ, शिष्य जो असतो तो आपला पदन्यास घेत असतो.
बर.
म्हणजे अडवूनमध्ये विविध जे अ, सिलेबल्स आपण म्हणू शकतो त्याला इंग्लिशमध्ये, जे असतात ते ह्याच्यानुसारच ठरत असतात सगळे.
बर.
आणि निश्चितच त्यांना ही गोष्ट खूप आवडली की महाराष्ट्रात असून सुद्धा तमिळ भाषेवर अ, सर्च करून त्याची पदं वेगवेगळ्या रचना मी कोरिओग्राफ केले. त्याबद्दल त्यांना निश्चितच आनंद वाटला.
की म्हणजे तमिळनाडूत जाऊन महाराष्ट्रातून आपण त्यांची कला सादर करतोय, या गोष्टीचा त्यांना कुठेतरी आनंद होता आणि मला समाधान होतं.
नक्की. आता महाराष्ट्रातून तुम्ही एकमेव होत्या, हे कनेक्शन कसं लागलं?
हं.
कारण अ, अशा कलेला बरेच जणांच्या वाव मिळण्यासाठी धडपड चालू असते, वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करतात, पण एकमेव तुम्ही मिळालात, याचं कुठं ना कुठेतरी लिंक असणार आहे, ते कसे लागले?
बरोबर. हं, हं. हो. म्हणजे परमेश्वर कृपा आपण म्हणू शकतो.
हं.
अ, मागील दोन ते अडीच वर्षापासून मी नटुअंगमचं वेगळ्या घराण्यानुसार शिक्षण घेतीये सध्या.
बर.
त्या गुरु ज्या आहेत त्या माझ्या केरळच्या आहेत.
मग तुम्ही हे केरळला जाऊन ते शिक्षण घेतलं का?
कार्तिका हरिकृष्णन म्हणून. अ, मी ऑनलाईनच जास्त घेते ते शिक्षण.
बर.
आणि त्यांच्याकडून मी ते शिकते आणि माझ्यासोबत शिकायला त्या आहेत. माझं तरी म्हणजे एम ए झालेलं आहे, त्यांचं पी एच डी झालेलं आहे.
बर.
डॉक्टर अ, सौंदरवल्ली गिरिधरन नाव आहे त्यांचं.
अच्छा.
त्यांनी मला तिथे आमंत्रित केलं आणि विद्यार्थ्यांसह. आणि तुम्ही भाषेचं जे म्हटलात तर भाषेचं माझ्या मुलाला पण सोबत घेऊन गेले होते. मुलगा तिथेच शिकायला आहे I I T चेन्नईला, मद्रासला.
हं.
त्याच्यामुळे आम्हाला लँग्वेज प्रॉब्लेम पण फार आला नाही तिथे गेल्यानंतर.
बर. मग त्यांचा जो तुमच्या अप्रोच झाला तुमच्यासोबत की तुम्हाला बोलवलं होतं, तुम्ही विद्यार्थ्यांनाही नेलं, तर मग विद्यार्थ्यांनाही त्यांना तिथं नृत्य करायला लावलं का?
हो, हो. हो. हो, हो. अ, साधारण एक तासाचा आमचा तो पूर्ण कार्यक्रम झाला.
बर.
अ, ज्यामध्ये इंग्लिशमध्ये अ, निवेदन करून मुलांनी सगळे नृत्य प्रकार काय-काय आहेत हे त्यांना तिथे सांगितलं.
हं, हं.
आणि सर्व विद्यार्थिनींचा मला खरंच खूप अभिमान वाटतो की त्यांनी माझ्या अपेक्षेला त्या सार्थ ठरल्या.
बर.
अतिशय छान तिथे त्यांनी सर्वांनी सादरीकरण केलं.
अ, आता जो मुलींना डान्स केला तो खरोखरच वाखाणण्याजोगा आहे आणि तुमची कला त्याच्यातून आम्हालाही पाहायला मिळाली.
हं. हं.
पण ह्या ज्या लहान मोठ्या मुली आहेत ह्यांचं वय काही सारखं नाहीये, तर तुमच्यासोबत असताना कमीत कमी किती वयाची मुलगी होती?
नाही, बरोबर. अ, सगळ्यात लहान जी मुलगी होती ती केवळ चार वर्षाची होती.
फक्त चार वर्षाची.
हो.
बर.
आणि तिने भरतनाट्यम शिकायला नुकतीच सुरुवात केली, पाच सहाच महिने झाले.
हम्म हम्म.
पण म्हणजे खरोखर कौतुकास्पद आम्हाला सगळ्यांना तर आहे, सर्व विद्यार्थिनींना पण तिचं कौतुक वाटतं की तिने तिथे जाऊन म्हणजे आमचा चोवीस तासाच्या वर तो प्रवास झाला.
बर. आई वडिलांना सोडून ती एकटी आली?
हां, आईसोबत होती तिच्या.
बर.
पण मग अ, ती आली तिथे, एवढा प्रवास झेपवला तिला आणि आम्हाला अपेक्षेपेक्षा सुद्धा तिने खूप छान तिथे सादरीकरण केलं.
बर, काय नाव तिचं?
अनुश्री कुलकर्णी.
बर.
हं.
एक हा एक वेगळा अनुभव आला असं तुम्हाला की पहिल्यांदाच तुमच्यासोबत एवढे कमी वयाची मुलगी आली आणि तिनं एवढ्या प्रेक्षकांसमोर नृत्य करणं ही फार मोठी गोष्ट आहे.
अगदी, अगदी. हो. हां, हां, हां. हं.
या होत्या अर्चना वासाडीकर, ज्यांनी भरतनाट्यमचा प्रचार आणि प्रसार सुरू करण्याचं ध्येय घेतलेलं आहे. त्यांच्या पुढील भावी आयुष्याला निश्चितच ईडीटीव्हीच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आमच्यासाठी वेळ काढून मुलाखत दिली. ईडीटीव्हीच्या वतीने मी दिलीप पोहनेरकर तुमचे आभार मानतो.
धन्यवाद.
हा.
धडंगु तक दिगु तक तदिगिण ता क दी मी ता क ज नु ता क दी मी ता क ज नु.